सांगताल दादा?
हे परवापासून ही मुलं इथं आंदोलन करत आहेत. खरं तर अपेक्षा होती परवाच हा निर्णय व्हायला पाहिजे होता आणि हा काही जुनी मागणी नाही. गेले दोन तीन महिने झाले हे विद्यार्थी मुख्यमंत्र्याला भेटतात, उपमुख्यमंत्र्याला भेटतात, आयोगाला भेटतायत. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांना सांगून आयोगाला सांगण्याचा प्रयत्न इथं केला, पण सरकारकडनं याबाबतीत दुर्लक्ष झालं. यांचं म्हणणं असं आहे की राज्यसेवाच्या ज्या परीक्षेची ॲड निघालेली आहे त्याच्यामध्ये कृषी सेवा सुद्धा ॲड करणे, म्हणजे त्याच्यात ॲडिशन करण्यात यावं. आता ही मागणी पूर्वीची असली तरी आता पंचवीस तारखेला परीक्षा आहे. आता पंचवीस तारखेला जेव्हा याची सेवा राज्यसेवेची परीक्षा आहे त्याच्या दिवशी बँकिंगची सुद्धा परीक्षा आहे. मग आता त्या दिवशी दोन्ही ठिकाणी यांना एक्झाम द्यावी लागत असते. त्यामुळे कुठंतरी एकतर ही जी आपली परीक्षा आहे राज्यसेवाची ती पुढे ढकलावी, त्याच्यामध्ये कृषी सेवाचा पेपर सुद्धा ॲड करण्यात यावा अशी सगळ्यांची मागणी आहे, जी रास्त आहे आणि हे आयोग करू शकतं. आणि ऑक्टोबर महिन्यापर्यंत परीक्षा घेऊन हे मोकळे व्हावेत, पण निर्णय घेण्याची जरूरत आहे. आता हा निर्णय कालपर्यंत व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही. त्यामुळे मुलांची अपेक्षा होती काल रात्री हा निर्णय होईल, तो झाला नाही. आज सकाळी दहा साडेदहा पर्यंत हा निर्णय होईल अशी परत एकदा आम्ही अपेक्षा करत आहोत. चार मुलं उपोषणाला बसलेले आहेत, अन्नाचा कण कालपासून त्यांनी खाल्लेला नाही. आणि तुम्ही जर इथे सर्व विद्यार्थी बघितले फक्त एक टाइमचं जेवण खातात, म्हणजे हे काय आंदोलनासाठी नाही, गेले अनेक वर्ष एक टाइमचं जेवण खातात, कारण यांना परवडतच नाही. अशा त्यांची आरोग्याची परिस्थिती तशीच हालाक्याची आहे, याच्यात ते आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. त्यामुळे अजून पेशन्स या मुलांचा बघू नये आणि जर सरकारने पेशन्स बघण्याचा विचार केला नाही तर प्रयत्न केला तर ते त्यांनाही आणि आयोगालाही परवडणार नाही.
अ, दादा, तुमचं मुख्यमंत्री साहेब असतील किंवा आयोगाचे जे अ, प्रमुख असतील त्यांच्याशी काही चर्चा झाली किंवा त्याबद्दल काय सांगता?
थोरात मॅडमची आमचं बोलणं झालेलं आहे, चर्चा सुरू आहे. त्याच्याबरोबर पवार साहेब सुद्धा अधिकाऱ्यांशी बोलले असं समजतंय. मुख्यमंत्री साहेबांबरोबर आमचं बोलणं झालं नाही. काल खरं तर पोहोचण्याचा प्रयत्न केला होता, पीएशी बोलणं झालं होतं, वीस मिनिटामध्ये फोन जोडून देतो असं सांगितलं होतं, पण नंतर फोन काय आत्तापर्यंत आलं नाही. म्हणजे त्याला ऑलमोस्ट बारा तास होऊन गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी मुलांचीच बोलणं करायचं होतं, पण ते झालं नाही. आता दुर्लक्ष म्हणा नाहीतर महत्त्व या मुलांच्या भवितव्याचं नसल्यामुळे म्हणा, नाहीतर जे कुठलं दुसरं कारण असेल, नाही ते बिझी असतील, राजकीय बैठकीमध्ये बिझी असतील, नाहीतर जे काही सरकारी पैशावर हा महिलांचे जे काही जिल्हा पातळीवरचे कार्यक्रम यांनी सुरू ठेवलेले आहेत राजकीय हेतू मनामध्ये ठेवून, त्याच्यामध्ये ते बिझी असतील. पण आता बास करा, निर्णय या विद्यार्थ्यांच्या बाजूने लवकरात लवकर, ते सुद्धा साडे दहा पर्यंत यांनी घेतलाच पाहिजे आज सकाळी.
एक शेवटचा प्रश्न, अ, ज्या प्रकारे तुम्ही मैदानात उतरलेला आहात, साहेबांचं एक ट्विट समोर आलं की जर निर्णय नाही घेतला तर मी देखील मैदानात उतरणार आहे.
नेमकं काय आहे?
नाही, तर एक तर हा लढा विद्यार्थ्यांचा आहे, विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी उभा केलेला लढा आहे. त्याच्यामध्ये सर्व विचाराचे विद्यार्थी आज त्यांच्या हक्कासाठी लढत आहे. आम्ही फक्त पाठिंबा दिलेला आहे आणि पवारसाहेबांनी अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे, निर्णय घ्या, जर दुपारपर्यंत नाही घेतलं तर मी दुपारी येतोय. त्यामुळे पवारसाहेब आल्यानंतर मग एक तर विद्यार्थ्यांची पंगा ना आयोगाला आणि सरकारला परवडणार आणि त्याच्यात साहेबांचा पाठिंबा या मुलांना लागला तर मग ते कोणालाच न परवडणार आहे.